देवाभाऊ जे बोलतात ते करून दाखवतात. सोलापूरच्या विकासाला नवी दिशा देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी. सोलापूर शहरांमध्ये दुहेरी पाईपलाईनसाठी आठशे ब्याण्णव कोटी रुपयांचा निधी देणारे देवाभाऊ, सोलापुरात विमानसेवा सुरू करणारे देवाभाऊ, I T park उभे करणारे देवाभाऊ, लाडक्या बहिणींचे देवाभाऊ येत आहेत आपल्या सोलापूर शहरात. हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा. आपल्या देवाभाऊंची सोलापुरात भव्य जाहीर सभा हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर. चला तर मग नव्या पर्वाचे साक्षीदार होऊया. दहा तारखेला सर्वजण हजर राहूया.
मुख्यमंत्री फडणवीस यांची सभा या निवडणुकीतील टर्निंग पॉईंट असेल, पालकमंत्री गोरे. मुख्यमंत्र्यांच्या सभेची जय्यत तयारी, भगवा पडदा, पन्नास फुटाचा स्टेज, हजारो लोकांना बसण्याची व्यवस्था. दिनांक दहा रोजी होणारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा या निवडणुकीतील टर्निंग पॉईंट असेल असा विश्वास पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला. नामदार गोरे यांनी सभास्थळांची पाहणी करून आढावा घेतला. यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीतही भारतीय जनता पार्टीने शतप्रतिशत भाजपसाठी प्रयत्न सुरू केले आहेत. सर्व सव्वीस प्रभागातून एकशे दोन उमेदवार दिले आहेत. या भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज शनिवारी दुपारी साडेबारा वाजता हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर जाहीर सभा होणार आहे. या सभेची जय्यत तयारी सुरू आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे हे स्वतः या सभेच्या तयारीवर लक्ष ठेवून आहेत. शुक्रवारी दुपारी या सभेच्या ठिकाणीची पाहणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, बिजू अण्णा प्रधाने, विजय कुलते यांची उपस्थिती होती. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, सोलापूरकरांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सोलापूरकरांसाठी मोठ्या प्रमाणात योजना आणल्या असून शहराचा पाणीपुरवठा, पाईपलाईन, विमानसेवा, I T park अशा अनेक योजना कार्यान्वित होत आहेत. देवाभाऊ याबरोबर अनेक विकास कामाच्या योजना सोलापूरला देणार आहेत. त्यांची ही सभा या निवडणुकीतील टर्निंग पॉईंट असल्याने नामदार गोरे यांनी सांगितले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी बोलणार याकडे सोलापूरकरांचे लक्ष लागले आहे. या सभेस भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि सोलापूरकरांसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भाजपच्या वतीने करण्यात आले आहे.
आज सोलापूर शहर जे कामगारांचं शहर, जे विडी कामगारांचं, जे यंत्रमाग कामगारांचं शहर म्हणून जे ओळखलं जायचं, त्या शहराला आपण बघितलं अलीकडच्या कालखंडामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर विस्थापितांची संख्या वाढताना आपण पाहिली. त्या शहराला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देणं किंवा विकसित सोलापूर घडवणं या दृष्टीनं सोलापूर शहराच्या पायाभूत सुविधा, खास करून विमानसेवा आपण बघितलं असेल की ज्या विमानसेवेच्या माध्यमातून सोलापूर शहराला जगाशी जोडण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांनी केलं हे आपण पाहतो. त्यासोबत सोलापूर शहरातल्या युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. जो उच्च शिक्षित शिक्षित युवक आहे तो आज सोलापूर शहर सोडून पुन्हा मुंबई आणि बेंगलोर ठिकाणी जाऊन काम करतोय. त्या युवकाला पुन्हा आपल्या शहरामध्ये आणण्यासाठी सोलापूर शहरामध्ये एम I D C सोबत I T पार्कचा जो संकल्प सन्माननीय देवेंद्रजींनी केलेला आहे आणि त्याला जमीन बघितली, त्याला मान्यता दिली आणि भविष्यामध्ये एक बदललेलं सोलापूर आपल्या सगळ्यांना पाहायला मिळेल आणि त्या सोलापूरची अपेक्षा सोलापूर शहरवासी करतात त्या पद्धतीचं शहर आपल्याला बघायला मिळेल.
भाऊ, की आज शिंदे साहेबांची रॅली होणार होती, परंतु काही कारणास्तव ती पुढे झालेली आहे, ढकललेली आहे. की मुख्यमंत्री साहेबांची सभेनंतर वातावरण निर्मिती करण्याचा असा काय प्रयत्न आहे, असं काय वाटतंय?
वातावरण निर्मिती करायची असते ज्या ठिकाणी अस्तित्व आहे त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी अस्तित्वाचं शोधायला लागतं त्या ठिकाणी वातावरण निर्मितीचा विषय फार येत नाही. पण मी कोणाला कमी लेखणार नाही. शेवटी विरोधक विरोधक असतात, जनता ठरवत असते आणि त्या ठिकाणी आपण बघितलं असेल की अगदी एकतर्फी लढत आहे. अगदी एखाद्या दुसऱ्या प्रभागामध्ये कुठंतरी छोटूपुटूची लढाई होताना दिसते आपल्याला, तर एकतर्फी लढाई आहे. त्यामुळं कोण कधी आलं त्याचा काही फरक पडत नाही. सोलापूर शहराच्या लाडक्या बहिणींचा देवाभाव उद्या येतोय. सोलापूर शहरातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणी आपल्या भावाला आशीर्वाद देतात, ते आशीर्वाद मागण्यासाठी उद्या देवाभाऊ येत आहेत आणि सोलापूर शहरातल्या जनतेच्या लाडक्या बहिणीचे आशीर्वाद घेऊन जातील आणि सोळा तारखेला त्याचं प्रत्यंतर येईल.